Hi, good afternoon. आलोय आज बाजरी खुरपायला. पातळ झाली बाजरी, तुम्हाला म्हटलं होतं ना त्या दिवशी पण आलते खुरपायला बाजरी, पण ते जरा पाहुणे घरी आली त्याच्यामुळं जावं लागलं घरी. आणि त्याच्यामुळं आणि त्याच्यावर परत 2 दिवस काय पाऊसच उघडला नाही. 2 दिवस सारखं चालूच होता पाऊस, त्याच्यामुळं काही यायलाच झालं नाही खुरपायला. आज थोडंसं आहे पण परत अजून आभाळ फिरून आलेलं आहे आणि टिपका पण चालू झाला आहे. पण आता हे गवत इतकं वाढायला लागलं आहे ना, त्याला काय माप नाही. ती आत्याबाई तर म्हणल्या बाजरी चांगली आता दिसायला लागली, पण ती बाजरी नाही, त्या चिकटाच वाढलाय जास्त. <laughs> बाजरीच्या वर चिकटा गेलाय, त्याच्यामुळं बाजरी दाट असल्यासारखी दिसते, पण बाजरी आहे त्या जागेवर आहे आणि गवत जास्त वाढायला लागले. त्याच्यामुळं मग आज खुरपून घ्यायचं म्हटलं. बाया बिया पण नाही लावल्या, म्हटलं पाऊस बिऊस आला तर प्रॉब्लेम होईल म्हणून बाया पण नाही लावल्या. मग आता आम्ही दोघी चालू इकडे बघा खुरपायला. आता एवढं खुरपायचं पण गवत बी जास्त आहे आणि पाऊस बी येतोय. पाऊस आला की जायला लागतंय झाडाखाली, परत यायचंय तर वापसा बी नाही एवढा आला, परत गवत बी चिकटतंय का काय वाटतंय अजून. हे बघा, ही भाजी तुम्हाला माहिती आहे का कोणती भाजी? कोणाला माहीत असेल तर सांगा. हे बघा, मस्त भाजी ह्याची छान लागते भाजी. याला कुंजीर म्हणतात, कुंजीर, कुंजराची भाजी म्हणतात. लाल ते तांबडी चटणी असते ना, ती टाकून करायची असते ही भाजी. खूप छान लागते. माझ्या आजोबांना आवडते आणि त्यांनीच मला दाखवली होती आणि आमच्या घरी करत होती. इथं काय कोण करत नाही, पण मी त्या दिवशी नेली होती आणि केली पण होती. पण त्याला तांबडी चटणी त्या दिवशी नव्हती आणि आमच्यात कोणी तांबडी चटणी खात पण नाही, त्याच्यामुळं तांबडी चटणी नव्हती त्या दिवशी. मग मी लाल ती मिरची असते ना, तीच बारीक करून टाकली होती त्याच्यात, पण चांगली झाली ती. आणि आता आहे इथं पण बघू, जाताना नेली तर नेली थोडीशी, मग छान लागते. पण तांबड्या चटणीशिवाय चव नाही त्याला. तांबडी चटणी असली ना एक नंबर लागते. आणि भाजी पण शिलकी शिलकी आहे एकदम ताजी, कवळी झार आहे नुसती, लगेच शिजती पण. हे बघा किती भारी दिसती. कोणाला आवडत असेल तर सांगा. या आमच्या बाजरीतली भाजी उपटून मग ताजी ताजी न्या खायला, मस्त लागते. चाललंय खुरपायचं आता, काय पाऊस करतोय काय माहिती. आज जर आला तर गवत लईच वाढल. हे गेले तिकडं, आम्ही काल गवत काढत होतो, तुम्हाला दाखवलं होतं. आम्ही काल गेलो तिकडं गवत काढायला, त्याच्यात म्हणलं भाजीपाला वगैरे करायचा आहे, त्याच्यामुळं मग ते थोडंसं खाली राहिलेलं ते सगळं अख्खं काढलं आम्ही काल दोघांनी. आणि ते राहिलेलं मग ते गेले बाहेर टाकायचे गवत आणि राहिलेलं थोडंसं काढायचं. मग ते म्हणजे दुपारपर्यंत होईल, तुम्ही इथंच खुरपा, मग दुपारनंतर मग मी पण येईन. त्याच्यामुळं मग मी सुरुवातीलाच इकडं आली, नंतर मग आता बघू परत अजून किती वाजले ते आता.
2 वाजत आले ते, परत 2:30-3 वाजता पोराला चारायला जायला लागल. मग तोपर्यंत म्हणलं काय होईल ते होईल, काढावं. आता पोरीचा, आमच्या मुलीचा बड्डे 31 तारखेला. मग तिकडं पण आता गौरींना भाऊजी गेले तर तिला कपडे वगैरे आणायला. मग घरी आहे पोरं, झोपला होता. मग आप्पा आणतील आता त्याला रानात. तोपर्यंत म्हणलं ती येस तोपर्यंत खुरपून तरी होईल काय. आणि म्हणलं चार दोन शब्द तुम्हाला बी सांगावं तर काय चाललंय काय नाही आमचं ते. हाय ना आत्या, इकडं बघा की आत्या. आमच्या आत्याला असते त्या अजून बोलत नाही त्या. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल सासूबाईच्या विशेष व्हिडिओ कसं काय बोलत होते, त्यांना माहीत नव्हतं व्हिडिओ चालू आहे म्हणून. <laughs> व्हिडिओ चालू आहे म्हणून त्यांना माहीत नव्हतं, त्याच्यामुळे तिनं डोकं तर लईच उठलं होतं ती पातळ झाल्यामुळं. खरंच आता पातळ झाली म्हणजे काय मन पण लागाना खुरपायला, पण आता खुरपल्याशिवाय मार्ग नाही. आता आलाय ती ठेवावंच लागलं. आता इथून पुढं मोडून काय होणार नाही ना, त्याच्यामुळं तशी बरी दिसती आता बाजरी बरं का. हे बघा थोडीशी इकडचं दोन चार सारं खुरपून झालेत. आता इकडं सगळं राहिले अजून खुरपायचं. आज काय होईल होईल आणि मग राहिलेलं नंतर उद्या परवा दिवशी कधी पाऊस नाही आला तर. आणि पाऊस चालू झाला आहे आताच, काय होतंय काय माहिती. चालतंय, भेटू नंतर मग. आता हे आल्यानंतर एक शॉर्ट वगैरे काढू आणि शॉर्ट मग टाकेन यूट्यूबला पण, म्हणजे आता यूट्यूबवरती बघा मग. आणि आमच्या जोडीला सपोर्ट करा, शेतकरी जोडी आमची. आणि आमच्या शेतातले व्हिडिओ वगैरे खूप छान छान असतात, तर बघत जावा. आणि काय तुम्हाला वेगळं काही दाखवायचं असेल, तुम्हाला बघावंसं वाटलं शेताकडचं गावाकडचं, तर ते पण सांगा, मी दाखवत जाऊ. आणि तसा प्रयत्न करू तुम्हाला चांगलं चांगलं काय काय दाखवण्याचा. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. तसं मग आम्ही करू पुढं. Bye bye.